Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कळंब पोलीस ठाणे. फिर्यादी नामे सुनील बारीकराव जगटे, वय 28 वर्ष, राहणार भोगजी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांचे भोगजी शिवारातील शेतगट नंबर 203 विहिरीवरील सोलर एचपीच्या तीन प्लेट व साहित्य असा एकूण 55,680 रुपये किमतीचा माल हा दिनांक 24/6/2025 रोजी 17 ते दिनांक 25/6/2025 रोजी 10 वाजाच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने चोरून नेले. अशा मजकुराच्या फिर्यादी नामे सुनील जगटे यांनी दिनांक 26/6/2025 रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून कळंब पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता सह कलम 303 उपकलम 2 अन्वये गुन्हा नोंदवला आहे. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.